त्याचा फक्त सुद्धा ठीक आहे हा निर्णय कायद्यावर असं वाटत नाही आणि म्हणून सूचित कोर्टामुळे ऑफर गेलेला होतो त्याचा निकाल नेता लागेल अशा प्रकारची अपेक्षा आहे सांगतो

हे सगळे वेगवेगळ्या घेतील त्या संघटनेचं अस्तित्व सोडतील असं कधी होत नसत फक्त एकच आहे की सामान्य माणसाचे आपला संपर्क हा वाढवला पाहिजे आणि त्याला नवीन काय आपण करून घेतली ती सांगितली पाहिजे ते फारसे अर्थ त्याच्यामध्ये येणार नाही म्हणजे काम करता त्याची कल्पना ऐकून नव्हती आज तुम्ही सगळे स्वीकारा आणि राष्ट्रवादीच्या संघटनेमध्ये काम करण्याची तयारी शिक्षण तुम्हाला सगळ्यांचं मी या ठिकाणी अंत्यक्रमापासून स्वागत करतो तुम्ही ज्या मतदारसंघाचं काम करता त्या वर्षदार संघामध्ये तुम्ही लोकांनी मलाही निर्मून दिलं आणि त्यामुळे तो मतदार संघ मला चांगला आहे तुम्ही सगळ्यांनी एक दुसरीने आपली शक्ती फायदा लावली तर आपण एक अनुकूल अशा भारताचा निकाल या मतदारसंघात येऊ याची मला तुम्हाला खातील येत्या काही दिवसामध्ये कोणती समोर बाल या सबंधीचे या होतील आणि प्रत्येक सभ्राना कामाला सुरुवात की असे असं थांबायची आवश्यकता नाही भरत गेल्याच्या नंतर एक संच तयार गुल करा कसं जायचं लोकांना सांगा म्हणजे त्यांची भीती काय सांगा माहिती लवकर देवी सांगा आणि एक प्रकारचं वेगळं वातावरण त्या ठिकाणी आणखी नाही त्या लोकांना एक प्रकारचा विश्वास घे हे देण्याचं काम तुम्ही करावं या कामा तुम्हाला यश मिळेल हे तुम्हाला पूर्ण खाती आहे पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांच्या अंतकारापासून स्वागत करतो धन्यवाद મતે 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 બધલે